Good morning. आज खूप दिवसांनी कानाला शाळेत सोडवायला गेले. कानाला सोडवलं आणि नाश्ता करायला गेलो तर हॉटेल बंद होतं. खूप हिरमोड झाला. मग थोडं बँकेत काम होतं, ते करून घेतलं. बँकेतलं काम तर सगळ्यांना माहितीच आहे कसं असतं. नंतर कानाला आणायला गेलो, शाळा सुटली होती, त्याला घेतलं आणि निघालो. नंतर कानाला फ्रुटी हवी होती म्हणून पप्पांबरोबर गेला, पण तिथे फ्रुटी नव्हती. तर स्वतः सगळं फिरून बघत होता काय आहे काय नाही. शेवटी घरी आलो. आज खूप दमल्यासारखं वाटत, इतकी झोप घेतली की डोळेसुद्धा सुजले. माझ्याबरोबर कानाने पण झोप घेतली. नंतर मोदकासाठी तांदळाची पिठी करायची होती म्हणून तांदूळ भिजून ठेवले आणि सगळे म्हणले शंकरपाळे कर म्हणून शंकरपाळ्याचं पीठ भिजून ठेवलं. संध्याकाळी गावातून मिरवणूक निघाली. दररोज 2 मिरवणूक निघतात आणि खूप छान वातावरण झालं होतं. आणि संध्याकाळी कानाची कटिंग करून आणली होती त्याच्या पप्पांनी, कारण की आम्हाला गावाला जायचं आहे म्हणून. तर बघत राहा आमचे व्हिडिओ असेच. बाय.